सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ताच आलो आहे, म्हणजे कालच आलो आहे आम्ही मुंबईवरून गावाला, सॉरी मुंबईला आलो आहे. गावावर डोक्यातून जाई नाही, गावावरून मुंबईला आलो आहे. एवढा पसारा, एवढा पसारा, आता काय एवढा सगळा पसारा काढलाय, त्याशिवाय भांड्याला हात लावू वाटा नाही. तर किचनचं सगळं खालचं, किचनचं खालचं सर्व साफ केलं.
आणि मी झाडू मारते बघा, मी झाडू मारते हे बघ.
आणि माझे प्रांजलने बघा किती स्वच्छ झाडू मारलाय, सगळं बॅगी बिगी सगळं व्यवस्थित भरलं. मला ना हा हा ती माझी प्रिशवी. तर अवतार बघू शकता, अवतार माझं काही खरं नाही. आणि माझ्या प्रांजलनी एवढं छान झाडू मारलंय, बघ किती स्वच्छ दिसतंय का नाही, स्वच्छ दिसतंय सगळं. काच बीच तिनेच पुसली बरं का, ही काच कपाटाची, ही सगळी काच ते सगळं पुसले. तर हे तर काही लगेच पावडर तर लावले, जाऊ दे आता काय करता. आणि इथं चाललंय प्रिशा मॅडम चिवडा खायचं काम चाललंय.
हॉलमधले पण दाखवलं कचरा.
बेडशीट वगैरे सर्व बदलले आणि मग त्याचा हॉल बिल सर्व स्वच्छ झाडलाय. आणि मी काढले सगळे भांडे आणि कपडे भिजत ठेवलेत, कपडे पण लय पडलेत, यांनी घातलेले ड्रेस वगैरे. आणि म्हटलं आधी भिजत ठेवावं कपडे, सगळे स्वच्छ करावं, भांडे वगैरे घासून ठेवा, कारण मला त्यांनी पाणी पिऊ वाटाना, स्वयंपाक करू वाटाना, कारण की काल मग जेवढे लागणार भांडे तेवढे धुतले आणि तसेच ठेवले. आता सगळे रॅकवरचे काढले, मग जरा फ्रेश वाटतं. भांडे घासले ना जरा फ्रेश वाटतं, नाही तर मला ना लय कसं तरी वाटतं. किचन वगैरे घाण असलं ना मला सगळं स्वच्छ लागतं. बाथरूम वगैरे मी कालच नळचा स्वच्छ होते, नळ वगैरे चालू केले, मग जरा ते पण कुबट वास येतो ना आपण लय दिवसातून आल्यावरती. मग बॅगी वगैरे स्वच्छ आवरल्या, कप
मम्मा, प्रेशाने कचरा गेला.
राहू दे मी झाडते नको.
नाही, मी मार.
हां तर हे प्रिसाचा ट्रॅक्टर सगळं आवरलं. आल्या आल्या गावाकडून आल्यावर लय थकल्यासारखं होतं आणि प्लस माझं डोकं एवढं प्रचंड दुखतंय. म्हटलं हे सगळं स्वच्छ करावं. कपडे काय भिजत ठेवले ना खळ्या खळ्या निघाले.
प्रेशा, आता कचरा करायचं
नाश्ता केला आणि आता कामाला लागली मी मस्तपैकी. सगळे भांडे वगैरे स्वच्छ घासते पटापटा आणि मग झालं, मग माझं कामच आवरलं. कपडे काय एवढे नाहीत ह्यांचे आणि पोरींचेच आहेत. तिला प्रांजलला नाही आवडत घाण. एवढं भांडे घासले ना ते जरा बरं वाटत. आता ह्या प्लेटी आहेत ना, त्या प्लेटी मला लागत नाही तेवढ्या, म्हणून मी नाही घासणार, थोडे थोडे घासते, कारण मग लईच लोड आल्यावानी होतो.
आणि मग मला स्वच्छ आवडतं मम्मा.
आणि आता बरण्याना किराणा भरायचाच आहे, त्यावेळेस मग किराण्याच्या वेळेस भरेल, एवढं लोड नाही. पण जे वापरायचे भांडे ते तर स्वच्छ करावं लागते. तर घरातले सर्व भांडे वगैरे घासले, कारण भरपूर असा पसारा झाला होता. पसारा म्हणजे पसारा नव्हता झाला, पण तेच मला ना आल्यानंतर ना ते भांडे वगैरे लादी वगैरे बघून ना मला ते घरात एकदम हे वाटतं, एकदम असं वाटतं लयच पसारा आहे.
तर मग मी सगळेच भांडे रॅकवरचे घासायला काढले, कारण मला ते चिकट भांडे पण घेऊन आवडत. मस्त आपण 10 दिवस राहायला जाऊ या 5 दिवस जाऊ, पण तरी ते भांडे मला घेऊ वाटत नाही. मग मला आहे ना मग ते सगळं स्वच्छ केल्याशिवाय आहे ना मला त्यातलं पाणी पण नाही पिऊ वाटत. मग मी सकाळी लवकर उठले, सर्व स्वच्छ आवरलं, भांडे वगैरे घासले, जे कांद्याचे आहेत ते भांडे. मी माझं स्वतःचं नाही आवरलं, पण पहिलं मी घरातलं आवरायला घेतलं, कारण मला ते ना आवडतच नाही. मस्त मला लेट होतं कामाला, पण मला जे आहे ते सगळं स्वच्छ आवडतं मला. मग सगळे डब्बे वगैरे सर्व, कारण किराणा पण भरायचा होता, त्याच्यामुळे मग मी काय केलं, डब्बे वगैरे पण हे केलं, घासायला घेतलं, जेणेकरून मग परत ते झंझट नकोच, डबल डबल कुटाणा. नंतर मग सगळं स्वच्छ, प्रांजल तर तशी पण मला मदत करत होती, झाडून वगैरे घ्यायची वगैरे सर्व. आणि भाऊजी पण आले होते मुंबईला ते. तर हे माझा हा खूप दिवसाचा व्हिडिओ आहे, तर त्याच्यामुळे मी जेव्हा मुंबईला आलते तेव्हाचा व्हिडिओ आहे हा. आणि नंतर मग पप्पांनी शेंगा वगैरे दिल्या होत्या, त्या शेंगा फोडत बसले, कारण ह्या महिन्यात किराण्यामध्ये शेंगदाणेच नव्हते भरले, कारण शेंगा आणल्या म्हटल्यावरती शेंगदाण्याची काय गरज आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही दोघं मिळून शेंगदाणे फोडत होतो. तर त्यांना कॅमेऱ्यात घेतलं नाही ना, तर ते बोलले मला, म्हटले नको घेऊ मला अजिबात. तर म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या, नको म्हणताय तर. नंतर एवढी पिशवी भरून त्यांनी शेंगा वगैरे दिल्या होत्या, अर्धे फोडले होते ना अर्धे बाकी होते. आणि नंतर हा त्या दिवशीचा व्हिडिओ ज्या तर भाऊजी मुंबईला आले होते, मस्तपैकी गप्पा गोष्टी चालल्या होत्या, अक्का पण होत्या. तर ह्या कोणता विषय महत्त्वाचा चालू होता हे काय मी सांगू शकत नाही, पण एकच विषय असतो त्यांच्या डोक्यात, एकच विषय सध्या तरी, म्हणून आपण काहीच नाही बोलू शकत. आणि मग ते पण ते विसरण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, हे समजून सांगत होते की तू जॉबला जा, इकडं जा, कुठेतरी हे कर, काम कर, असं अक्का पण समजून सांगत होत्या. पण कसं आहे, गावी काम भेटणं खरंच खूप मुश्किल आहे, कारण शहरात ठिकाणी ते बोलले आता मी नगरला जातो म्हटले, नगरला कुठेतरी जॉब बघतो म्हटले, आणि ते तसे करणार आहेत नगरहून येऊन जाऊन. तर मस्तपैकी स्वयंपाक वगैरे करून ठेवलं होतं मी, आणि चिकनची भाजी वगैरे बनवली होती, आणि चाललं होतं आमच्या गप्पा गोष्टी. तर काय बोलावं,
हॅलो.
हॅलो.
काय करते बोल.
काय करते?
जेवली का म्हणा, जेवली का म्हणा.
जेवली का? बोल, जेवली का?
हा.
वन,
अक्का बसल्यात निवांत.
बसले बाई आरामशीर, जेवण खावण झालंय.
हा.
जेवले, खावले, मच्छी मटण खाल्लं.
हा.
नातीकडं नात सुनाकडं मच्छी मटण खाल्लं, जेवले, आता बसले आरामशीर.
कसं झालं कालवण?
लय भारी कालवण बी भारी झालं, मच्छी बी मस्त तळली होती.
तिखट नव्हतं बनवलं तुम्ही खा.
नव्हतं तिखट अजिबात नाही. एकदम भारी झालं, माझ्यासारखंच झालं त्यांना.
हा, म्हटलं तिखट नाही करावं, तुम्ही मग खात नाही तिखट.
म्हणलं यांना आवडत का नाही, पण त्यांनी माझ्यासाठी केलं.
यांना लय तिखट आवडत नाही, यांना त्रास होतो लगेच.
मग तिखट ना.
तिखटाने. हा, तिखट कालवण नसते माझं लय.
मग बरं आहे बाय, तसंच लय तिखट खाणं चांगलं नाही.
हा, आपलं नॉर्मल.
तिखट खाणं चांगलं शरीरासाठी चांगलं नाही तिखट खाणं.
चांगलं नाही तिखट खाणं.
आपलं आतडे आहे करणार.
तिखट जेवढं कमी खाणं. चला कर्जतला चला, तिथं लय मैदान आहे खेळायला आणि पेरू आहे तर एवढा पेरू.
तिला काही वाईट वाटायला लागले काय चाललेत म्हणून?
हं?
वाईट वाटतंय त्रिशाला.
कुणाला? मला? हा, तीच काय बसली, आम्ही चाललोत म्हणून तिला वाईट लागतंय. नाही लागत मग तिला.
आईकडे जायचं का तुला?
हा.
हम्म.
येतंय काय ऐकायला? नाही येत. बहिरी आहे.
बोलताय का?
तर कशी हात जोडून बसली.
हम्म, हम्म, हम्म.
हॅलो, नितीन दादाचा होता रे, तो येतोय खाली घ्यायला.
आता आम्ही तर उद्या
हा, उद्या उद्या का होईना आपला.
होय ग.
हा, तेच ना. नाही, मी उद्या येते ना.
हा, उद्याचे दिवस आहे तर ये दादा मग. हा जाऊ का बाळा
हा.
हा हा.
मग? हा.
जाऊ दीदी, आपलं प्रांजू प्रिशू जाऊ ना. ते हळूच.